सध्या गणेश उत्सवाची धामधूम सुरू आहे आणि आपल्या लाडक्या बाप्पाला पाहण्यासाठी गणेश भक्त जे आहेत ते आता हे पुण्यामध्ये आलेले आहेत आणि याच आपल्या बाप्पांविषयी त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत do you know your Bappa या प्रभातच्या क्विजमधून. माझा खरं पहिला प्रश्न आहे, जी गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे किंवा जे चिन्ह आहे ते कुठल्या देशाच्या नोटेवर आहे?
ते इंडोनेशियाच्या नोटेवर आहे, म्हणजे इंडोनेशियाचे जे करन्सी आहे त्याच्या नोटेवर आहे.
पहिल्या प्रश्नाचं उत्तर दादांनी हे जे आहे बरोबर दिलेलं आहे. आता दुसरा प्रश्न आहे की मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला काय म्हणतात?
अनंत चतुर्थी.
अंगारकी चतुर्थी, अंगारकी चतुर्थी,
नाही ना,
अंगारकी चतुर्थी. उत्तर बरोबर आहे.
अनंत पण म्हणतात ना, अंगारिका चतुर्थीचं नाव आहे.
अनंत चतुर्थी नाही, हा चतुर्थीचं नाव आहे संकष्टी.
अंगारकी संकष्टी,
बरोबर. महिन्यात संकष्टी येते, विनायक येते आणि मंगळवारी
अंगारकी
अंगारिका.
अंगारकी येते. माझा दुसरा प्रश्न आहे की गणपतीने कोणाचा अहंकार तोडला?
असुर
नाही, वध नाही, कोणाचा अहंकार तोडला?
शंकरांचा, शंकरांचा पण
नाही. ठीक आहे, हरकत नाही. माझा दुसरा असा एक प्रश्न आहे की गणपतीच्या हातामध्ये कोणती आयुध आहेत?
त्रिशूळ, कमळाचे फुल,
आयुधा, आयुधा त्रिशूळ नाही.
गणपती किती विद्या आणि कलांचा अधिपती आहे?
8, 16, 14,
14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती आहे. दादांनी उत्तर हे बरोबर दिलेलं आहे. जे गणपतीची आपण आरती म्हणतो, सुखकर्ता दुःखहर्ता, ती कोणी लिहिली?
ते ऋषींचं काय तर नाव आहे, ऋषी.
बरं, गणेशाला कुठलं गंध लावतात?
अष्टगंध.
अष्टगंध.
थोडं जवळ होतात, रक्तचंदन. आणखीन एक सोपा प्रश्न विचारतो, गणपतीच्या भावाचं नाव काय?
कार्तिक, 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 कार्तिक.
कार्तिकेय.
तिन्ही प्रश्नांची उत्तरं या दादांनी बरोबर दिली आहेत. सोलापूरवरून आलेले आहेत पुण्यातील गणेशोत्सव पाहायला. तिन्ही प्रश्नांची उत्तरं बरोबर दिल्यामुळे त्यांना आपण प्रभात आणि कात्रजकडून हे चॉकलेटचे मोदक. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया.